IPL 2025. IPLचे आत्तापर्यंतचे 17 सीझन झालेत. पुढच्या सीझनसाठी मेगा ऑक्शन होऊ शकतं. या ऑक्शनआधीच BCCIने काल एक बैठक बोलावली. यामध्ये फ्रँचायझी मालक सहभागी झाले होते. कोलकाता नाईट रायडर्सकडून टीमचा मालक शाहरुख खान आला होता. यावेळी त्यांची तिथे वादविवाद झाला. नेमकं यामागचे कारण काय? 2025च्या सीझनसाठी मेगा ऑक्शन होण्याआधीच खेळाडूंसंदर्भात काय नियम असावेत, यासाठी BCCIने फ्रँचायझी मालकांशी चर्चा सुरू केली आहे. बुधवारी 31 जुलै BCCIने सर्व फ्रँचायझी मालकांसोबत बैठक घेतली. या मीटिंगमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा प्लेयर रिटेन्शन होता. म्हणजेच मेगा ऑक्शनआधीच किती खेळाडू रिटेन करता येईल. फ्रँचायझीचा या मुद्द्यावरून वेगवेगळे मत असल्याची कल्पना होती. BCCIच्या बैठकीत हे मतभेद प्रखरपणे समोर आले. विद्यमान IPL champion Kolkata Knight Riders आणि पंजाब किंग्सच्या मालकांमध्ये जोरदार वादविवाद झालाय. IPLमध्ये सध्या फक्त चार खेळाडूंना रिटेन करण्याचा नियम आहे. यात दोन परदेशी खेळाडू असतात. लीगचे 17 सीझन झाले आहेत. अनेक फ्रँचायझी मालकांची इच्छा आहे की टीमची ओळख बनवण्यासाठी खेळाडूंना रिटेन्शन संख्या वाढवावी. त्यामुळे फॅन्स टीमसोबत कायम राहतील. BCCIने फ्रँचायझी मालकांसोबत बैठक घेतली, त्यामागचे मुख्य अजेंडा हाच होता. बुधवारी 31 जुलैला मुंबईत BCCIच्या मुख्यालयात ही बैठक पार पडली. BCCIचे अधिकारी, IPL governing council आणि फ्रँचायझी मालक उपस्थित होते. अनेक फ्रँचायझी मालकांनी खेळाडूंच्या रिटेन्शनची संख्या वाढवण्याची मागणी केली, असा रिपोर्टमध्ये दावा करण्यात आला आहे. यात कोलकाता नाईट रायडर्स मालक आणि बॉलिवूड स्टार शाहरुख खानसुद्धा आहे. दुसऱ्या बाजूला पंजाब किंग्सचे मालक यावर आक्षेप घेतात. पंजाबकडून बैठकीत प्रीती झिंटा नव्हे, को ओनर नेस वाडिया सहभागी झाले होते. बैठकीत शाहरुख खानसोबत या मुद्द्यावरून त्यांची जोरदार वादविवाद झाला, असं बोललं जातंय. यामागचं कारण स्पष्ट आहे. शाहरुखच्या KKRने या सीझनमध्ये किताब जिंकला. त्यामुळे टीममध्ये जास्तीत जास्त खेळाडू आपल्यासोबत ठेवण्याचा शाहरुखचा प्रयत्न आहे, जेणेकरून सांघिक भावना अजून मजबूत होईल. दुसऱ्या बाजूला पंजाब किंग्सची टीम मागच्या अनेक सीझनपासून अपयशी ठरते. त्यांनी प्लेयर 11मध्ये अनेक खेळाडू बदलले. 2 ते 3 खेळाडू सोडल्यास बहुतांश खेळाडूंची रिलीज केले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पंजाब मत जास्तीत जास्त खेळाडू रिटेन करण्याच्या बाजूने नाहीये.